नमस्कार बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया विशेष बातमीपत्र सोमनपल्ली येथील डॉक्टर यांच्याबद्दल अपमानास्पद शब्द लिहिल्यामुळे जाहीर निषेध फेब्रुवारी रोजी तालुक्यातील सोमनपल्ली बस स्थानक येथे काही जातीवादी लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची विटंबना केल्याची घटना चामोर्शी येथील सोमनपल्ली येथे घडली आहे या घटनेचा समस्त बौद्ध बांधवांच्या वतीने निषेध करण्यात आला जो कोणी दोषी यामध्ये आहेत त्यांना कठोर शासन झालं पाहिजे अपमानास्पद कृत्य करणाऱ्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते चामोर्शी ते बसस्टॉप जवळील हत्तीगेट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पोलीस स्टेशन चामोर्शी येथे नेण्यात आले यावेळी चामोर्शीचे पोलीस अधीक्षक कादमाने यांनी जे कोणी जातीवादी कृत्य केले आहेत त्याला कठोर कारवाई करण्यात येईल असे सांगितले यावेळी डॉक्टर विशाल सहारे सुमेध भाऊ तुरे प्राध्यापक श्याम टेके मानिकराव तुरे प्रफुल्ल कोटांगले संगम उंदिरवाडे आकाश कराडे बंडू साखरे बंडू कुडवे सोनी कोटांगले राहुल साखरे स्वप्नील पोरटे वंदना साखरे अमोल आभांदे पंकज सोरते सूरज सहारे विनोद कोटांगले तसेच सर्व बौद्ध समाज उपस्थित होते